नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा बांधव ज्या ज्या वेळेला एकत्र येतात त्या त्या वेळेला कोट्यवधीची गर्दी करतात, अशा पद्धतीचा इतिहास आहे. आणि पुन्हा एकदा आता विजयाच्या यात्रेनंतर मराठा बांधव एकत्र येणार असल्याचं कळतंय. तारीख फिक्स झाली आहे 2 तारीख आणि या निमित्तानं विजय दसरा मेळाव्याचं आयोजन श्री क्षेत्र नारायणगडावर करण्यात आलंय. श्रद्धाचा, विचाराचा आणि एकतेचा हा दसरा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार असल्याचं कळतंय. पारंपरिक दसरा मेळाव्याचे साक्षीदार होण्यासाठी मराठा बांधवांना आवाहन देखील करण्यात आलं. आतापासूनच या दसरा मेळाव्याचे बॅनर झळकत आहे. 2 ऑक्टोबर 2025 आणि विजय दसरा मेळावा नारायणगड या ठिकाणी होणार असल्याचं कळतंय. मागच्या वर्षी सुद्धा जरांगे पाटलांनी प्रचंड मोठा दसरा मेळावा नारायणगडावरती घेतला होता. त्यानिमित्ताने मराठा बांधवांनी प्रचंड मोठी गर्दी सुद्धा केली होती आणि 2 दिवस हा दसरा मेळावा सुरू होता. मराठा बांधव संपूर्ण महाराष्ट्रभरातून गडावरती जमले होते आणि दसरा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झाला होता. यंदा मुंबई वारीच्या यशानंतर अभूतपूर्व यशानंतर विजय दसरा मेळाव्याचे आयोजन श्री क्षेत्र नारायणगडावर करण्यात आलंय असंही करतंय. आणि त्याचबरोबर महोत्सव नवसंकल्पाचा तुमच्या आमचा आनंदाचा पारंपरिक दसरा मेळाव्याचे साक्षीदार होण्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे. श्री क्षेत्र नारायणगड धाकटी पंढरी म्हणून ज्या गडाला ओळखलं जातं त्या ठिकाणी जरांगे पाटलाचा हा विजय दसरा मेळावा असणार आहे. आणि या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मराठा बांधव कोट्यावधीच्या संख्येने पुन्हा एकदा सामील होतील यात तीळ मात्र शंका नाही. श्री क्षेत्र नारायणगड दसरा मेळावा भक्तगण समिती बीड जिल्हा यांच्या माध्यमातून खरं तर या सगळ्या दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे आणि पुन्हा एकदा मराठा बांधव त्या निमित्तानं एकत्र येणार असल्याचं कळतंय. हा दसरा मेळावा आणि त्यांच्या पारंपरिक जी आहे त्यांची परंपरा जी आहे आता ती सुरू होण्याच्या मार्गावर आहे. आणि जरांगे पाटील आणि मराठा बांधव यांच्यामधील जी दुरी आहे ती तर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने कायम भरली जाणार आहे. सगळ्या मराठा बांधवांना एकत्र करण्यासाठी म्हणा किंवा विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी यंदाचा हा दसरा मेळावा नारायणगडावर असणार आहे आणि मराठी त्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र येणार यात शंका नाही असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.